नमस्कार शेतकरी बंधूंनो, आपण सध्या Nslsugars limited unit number 3 जय महेश पवारवाडी या साखर कारखान्याच्या कार्यक्षेत्रामध्ये आहोत. शेतकरी मित्रांनो, आपण जर या चॅनलला नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करा आणि शेअर करा. आज आपण जो हा प्लॉट तुम्हाला दिसतोय, हा जो प्लॉट आहे हा प्लॉट आहे खोडव्या ऊसाचा. आपण याच्यामध्ये पाचट कुट्टी केलेली आहे आणि पाचट कुट्टी केल्याच्या नंतर मध्ये आता आपण करणार आहोत खोडकी कटर. शेतकरी मित्रांनो, हे जे यंत्र दिसतंय आहे हे आहे खोडकी कटर. आता इथं शेतकरी श्री विलास ढोबळे साहेब माझ्यासोबत आहेत.
नमस्कार.
त्यांनी एकदम अतिशय उत्कृष्ट पद्धतीचा असं जुगाड केलेलं आहे शेतकरी. इथं त्यांनी फवारा जोडलेला आहे, फवाऱ्याची टँक तिथं आहे, टँक आहे खताची आणि खोडकी कटर आहे. म्हणजे आता तुम्ही बघू शकता की आता कशा पद्धतीनं ही खोडकी कट करतं, म्हणजे असं फिरतं ते सगळं खालून, ते अशा प्रकारे हे फिरतं. त्याच पद्धतीनं इथनं लगेच ताबडतोबरित्या जे बुरशीनाशक आणि कीटकनाशक आहेत ते पडतात. आता बघूया आपण याचं काम कशा प्रकारे चालतं. तर अगदी शेतकरी मित्रांनो, ग्राउंड लेवल अशा बुडख्या या ठिकाणी छाटल्या जात आहेत. तुम्ही बघू शकता की ग्राउंड लेवल बुडक्या छाटून या ठिकाणी बगला फोडण्याचं देखील काम या ठिकाणी होतं आणि खत टाकायचं सुद्धा काम या ठिकाणी होत असतं. तर अतिशय उत्कृष्टरित्या शेतकरी मित्रांनो तुम्ही बघू शकता या ठिकाणी ग्राउंड लेवल बुडक्या सुद्धा छाटलेल्या आहेत, बगला सुद्धा फोडलेल्या आहेत. तर आणि याच्यावरती ऊसावरती कीटकनाशक आणि बुरशीनाशक याची सुद्धा फवारणी झालेली आहे. शेतकरी मित्रांनो, खरंच खूप छान पद्धतीचं जुगाड आहे. ती खोडकी कटर जवळपास 1 लाख रुपयाची मशीन आहे. आपण ढोबळे साहेबाला विचारूया. ढोबळे साहेब, तुम्ही किती वर्ष झालं शेती करताय?
95 पासून वडील करत होते, मी स्वतः 2007 पासून शेतीमध्ये आहे.
बर. अच्छा, आता तुम्ही जसं जे आता हे नवीन जुगाड केलेलं आहे की त्या कटरवरती, खोडकी कटरवरती तुम्ही फवाऱ्याचं सुद्धा त्या ठिकाणी अरेंजमेंट केलेलं आहे आणि खोडकी कटर सुद्धा त्या ठिकाणी तुम्ही विकत घेतलेला आहे. म्हणजे कसा अनुभव आहे, काय आहे खोडकी कटर केल्यानं तुम्हाला काय कुठल्या पद्धतीने उत्पन्नात वाढ जाणवली का, किंवा खोडकी कटरचे फायदे तुमच्या भाषेमध्ये काय आहेत एकदा सांगा.
शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस आम्ही अगोदर खोडकी वगैरे काही कट करत नव्हतो त्यावेळेस खोडव्यामध्ये मला ॲव्हरेज कमी होत होतं. जसं जसं मी हे खोडवा कटर घेतलेलं आहे, लागणीमध्ये मला जेवढं ॲव्हरेज आलं आहे खोडव्याला सुद्धा तेवढंच ॲव्हरेज आलेलं आहे. विशेष त्याला नंतर माती चांगली लागते. ही माती बगला कट झाल्याच्या नंतर बाहेर निघते आणि ऊस उगवल्याच्या नंतर हीच माती परत ऊसाला लागते. त्याच्यामुळं ऊस भक्कम उभा राहतो, पडत नाही, लोळत नाही. त्याच्यामुळे ॲव्हरेज आपोआप चांगल्या पद्धतीने येतं.
बरोबर. निश्चित शेतकरी बांधवांनो, तुम्ही बघू शकता की किती छान पद्धतीनं या ठिकाणी त्यांनी पाचटकुट्टी केलेलं आहे. पाचटकुट्टी करून हे खोडकी या ठिकाणी ते खोडकी मारत आहेत. शेतकरी मित्रांनो, जर आपण पाचटकुट्टी केली तर 5 टन सेंद्रिय खत हा आपल्याला मिळतो, जमिनीचा त्या ठिकाणी पोत सुधारतो, हे पण आपल्याला माहिती आहे. परंतु जर ग्राउंड लगत आपण खोडकी जर कट केली, आता इथं बघू शकता तुम्ही, आता ही जी खोडकी आहे ही ग्राउंड लगत कट केलेली आहे. मग या ठिकाणी थोडा बुरशीचा थोडा प्रादुर्भाव जाणवलेला आहे, तर मग लगेच त्यांनी त्या खोडकी कटर बरोबर त्या ठिकाणी काय केलेलं आहे, फवारणी केलेली आहे. निश्चित स्वरूपाने ज्या वेळेस आपला ऊस तुटून जातो, ऊस तुटल्याच्या नंतर मध्ये आपल्याला खोडकी कटर करणं गरजेचं असतं. खोडकी कटरचे फायदे काय, जर तुम्ही खोडकी कटर केलं तर खालच्या 3 कांड्यामध्ये साखरेचं प्रमाण हे सगळ्यात जास्त असतं. जर तुम्ही खोडकी कटर केलं नाही तर त्या ठिकाणी बुरशी लागते, उगवण क्षमता कमी होते. परंतु अशा पद्धतीने जर तुम्ही या ठिकाणी जर खोडकी मारली, खोडकी कटर केलं तर त्या ठिकाणी ऊस हा उबदार उगवतो आणि एकदम ठोस असे त्याला कोंब निघतात. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही बघू शकता त्या खोडकी कटरबरोबर लगेच या ठिकाणी बगला फोडायचं काम सुद्धा या ठिकाणी झालेलं आहे. आता बघा या ठिकाणी आम्ही खत सुद्धा ह्याच्यात टाकलेलं आहे, तर खत आणि बगला फोडायचं काम या ठिकाणी सोबतच झालेलं आहे शेतकरी बंधूंनो. तर अशा पद्धतीनं आपण सुद्धा आपल्या शेतामध्ये खोडकीचं नियोजन करावं. ऊस तुटल्यानंतर आपण सुद्धा खोडकी आपल्या शेतामध्ये मारून घ्यावी. तसंच आज आपण जे विलासराव ढोबळे साहेब यांच्या प्लॉटवर आलेलो आहोत, जवळपास 1995 पासनं ते शेती करतात. 1995 पासून त्यांनी आत्तापर्यंत एकदाही पाचट जाळलेली नाही. मला सांगण्यास अत्यंत आनंद होतो शेतकरी बंधूंनो की यांच्या जमिनीचा जो सेंद्रिय कर्बाचं जे पर्सेंटेज आहे ते 1%च्या अधिक आहे. तर अशा पद्धतीनं आपणही शेती करावी. आज आपण ह्या व्हिडिओद्वारे बघितले की कशा रीतीने खोडकी कटर या ठिकाणी केलं पाहिजे आणि खोडकी कटर केल्यानंतरचे फायदे काय आहेत. अशीच अधिक माहितीसाठी किंवा काही अडचण असल्यास जो स्क्रीनवर मोबाईल नंबर दिसतोय त्या मोबाईल नंबरवरती आपण संपर्क करू शकता. धन्यवाद.